दसरा म्हणजे असत्यावर सत्याचा विजय. नमस्कार सेवकांनो, parmatma Ek Sukhi Jivan मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज दसरा हा सण सेवकांनी कसा साजरा करावा यावर बोलणार आहोत. बघा, परमात्मा एक मार्गातील सेवकांनी दसरा हा सण साधेपणाने, भक्तिभावाने आणि बाबांच्या शिकवणी प्रमाणे साजरा करावा. सकाळी स्नान करून जुमदेव बाबांची आठवण करावी. सत्य, मर्यादा आणि प्रेम या तिन्ही तत्वांचा आचरण करावा. शस्त्रपूजेप्रमाणे आपली खरी शस्त्र म्हणजे सत्याची वाणी, मर्यादेचं आचरण आणि प्रेमाची भावना यांची पूजा करावी. घरातील पुस्तके, शेतीची साधनं किंवा दैनंदिन वापराच्या वस्तू स्वच्छ करावा. वस्तू स्वच्छ करणे म्हणजे पूजापाठ नव्हे, तर त्या निमित्ताने आपण आपला घर आणि वस्तू स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. दसऱ्याला आपट्याची पानं सोने म्हणून वाटतात. सेवकांनी ती वाटताना एकमेकांना श्रद्धा, प्रेम आणि विश्वासाचं सोने द्यावं. शक्य असेल तर सामूहिक भजन किंवा चर्चा बैठक घ्यावी. एकमेकांशी मार्गातील अनुभव शेअर करावे. आणि शेवटी या दिवशी वाईट विचार, खोटेपणा, अन्याय यांचा त्याग करून सत्य, मर्यादा आणि प्रेम या तत्वांना आपल्या जीवनाचा आधार बनवण्याचा संकल्प करावा. हा असाच आहे सेवकांचा दसरा. फक्त सण नाही, तर आतल्या आत्म्याचा विजय आणि बाबांच्या मार्गातील दृढ विश्वासाचा उत्सव. व्हिडिओ आवडलं तर इतर सेवकांना शेअर करा आणि माझ्या लाडक्या बाबाला लाईक करायला विसरू नका. नमस्कार सर्वांना.